मोटारसायकल चोरी करणारा चोरटा हर्षवर्धन रमेश वाघमारे, वय 21, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वारसमोर, सांगली यास समडोळी फाटा परिसरातून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीतील 2 मोटरसायकल, 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले. पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सांगली ते कवठेपिरान जाणाऱ्या रोडवरील समडोळी फाट्याजवळ एक इसम यामाहा RX 135 चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता हर्षवर्धन वाघमारे यांनी सांगितले की त्याचे मित्र आर्यन दीपक मुलुंगे आणि ओंकार राजू ऐवळे, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वारसमोर, सांगली यांनी काही दिवसापूर्वी खणभाग नवभारत चौक येथून ही मोटरसायकल चोरी केलेली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे आणखी एक चोरीची मोटरसायकल असल्याचे सांगून ती सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावर जुना डिग्रस रोडकडेला लावली असल्याचे कबूल केले. लागलीच सदरच्या मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Amol Aidale, Sanket Magdum, Amol Lohar, Amar Narale, Babasaheb Mane, police Naik Somnath Gunde, police शिपाई सोमनाथ पतंगे, अजय बेंद्रे यांनी पार पाडली.